वासियांनो, मी सचिन शितोळे देशमुख, प्रभाग नंबर 11मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मशाल चिन्हावरती ही निवडणूक लढवत आहे. ही निवडणूक लढवत आहे कारण म्हणजे मी माझ्या प्रभागाला समृद्ध करण्यासाठी येत आहे. माझे व्हिजन हे खूप क्लिअर आहेत. मला माझ्या प्रभागामध्ये MGP लाईनचे जे पाणी आलेलं आहे हे घरोघरी कसं मिळेल हे मी प्रयत्न करणार आहे आणि प्रयत्न नाहीच तर मी पुरवणारच आहे. हा माझा दृढ निश्चय आहे. तसंच आपला प्रभाग हा स्वच्छ व सुंदर कसा राहील त्यासाठी मी प्रयत्न करणार. दररोज आपल्याला कचरा गाडी दारोदारी कशी येईल त्याचा मी पाठपुरावा करणार, प्रयत्न करणार. त्याचप्रमाणे प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक चौका चौकात आपण CCTV कॅमेरे बसवणार, त्याच्यामुळे गुन्हेगारीवरती आळा बसेल याचं मी नियोजन धोरण आखलेलं आहे. तसेच आपल्या महिला भगिनींना त्यांच्या सुरक्षेसाठी मी प्रत्येक ठिकाणी स्ट्रीट लाईट बसवून आणि सुरक्षिततेचा मी प्रयत्न करणार आहे. त्याचप्रकारे आपल्या ठिकाणी ड्रेनेज लाईनचा हा प्रॉब्लेम खूप मोठा आहे. ड्रेनेज लाईन हा ग्रामपंचायत काळातल्या छोट्या आहेत आणि आता लोकसंख्या वाढलेली आहे, त्याप्रमाणे ड्रेनेज लाईन वेळोवेळी वारंवार चोकअप होत आहेत. तर हे टाळण्यासाठी मी सगळ्या जुन्या ड्रेनेज लाईन आहेत त्या काढून त्या ठिकाणी मोठ्या मापाच्या 450 असतील किंवा प्रत्येक वेगवेगळ्या मापाच्या ड्रेनेज लाईन टाकून ते समस्या दूर करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. अशा प्रकारे मी बऱ्याच योजना आहेत, जशा सरकारी योजना आहेत, त्या योजना घरोघरी कशा मिळतील आपल्या गोरगरिबांना, हा मी प्रयत्न करणार आहे. म्हणून हे सर्व विजन पूर्ण करण्यासाठी मी सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी मशाल चिन्हावरती, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या मशाल चिन्हावरती बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करा, हे मी सर्वांना आवाहन करत आहे. हे सगळं संकल्पना पूर्ण करण्यासाठी आम्ही येत आहोत. आमचे चिन्ह आहे मशाल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. आमच्याबरोबर आमचे नगराध्यक्ष सनीदादा कांबळे हे आहेत. तसेच एक स्वीकृत आमचे उमेदवार आहेत ज्योतिताई यादव. या आम्ही ह्या प्रभागात ज्या काही संकल्पना आहेत त्या पूर्ण करण्यासाठी येत आहोत. म्हणून आम्हाला सर्वांनी भरघोस मतांनी विजयी करा हे मी सर्वांना आव्हान करतो आणि नम्र विनंती करतो. फुरसुंगीकर वासियांनो, मी सचिन शितोळे देशमुख, प्रभाग नंबर 11 मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मशाल चिन्हावरती ही निवडणूक लढवत आहे. हे निवडणूक लढवायचं मेन उद्दिष्ट माझं असं आहे की मी एक IT engineer आहे आणि मी बरेच काही वर्ष बाहेर देशात, जसं की लंडन, दुबई मी राहिलेलो आहे. तिथला इन्फ्रा मी पाहिला, त्यावेळेस मला समजलं की आपल्या देशात आपण गेले 10 वर्ष आपण मागे. तिथले रोड्स, तिथले ड्रेनेज सिस्टम्स, तिथे कधीच असे प्रॉब्लेम येत नाहीत. मग ते का येत नाहीत हे मी ते जाणून घ्यायचा प्रयत्न केला, त्याच्यावरती स्टडी केला आणि हे इम्प्लिमेंट आपल्या इथं कसं होईल हे मी सातत्याने विचार करत आलेलो आहे. आणि त्यासाठी मी गेले 5 वर्षे झाले की मी आपल्या इथे नोकरी करत असता समाजकार्यही करत आहे. मी शिवशंभो फाउंडेशन ह्याला जॉईन करून मी झाडे लावा झाडे जगवा, दशलक्ष झाडे आम्ही लावलेले आहेत विठुमाई देवराई टेकड्यावर इथे, टेकडीच्या इथे फुरसुंगीमध्ये. तसेच माझ्या प्रभागामध्ये मी खड्डे बुजवण्याचे काम केलेले आहे. पावसाळ्यामुळे खूप मोठमोठे खड्डे येत होते.
सर, मला एक सांगा, आपल्या प्रभागातील तीन सर्वात मोठ्या समस्या कोणत्या आहेत आणि या समस्या सोडवण्यासाठी आपली ठोस योजना काय असेल?
आमच्या प्रभागामध्ये मी पाहिलं आहे की खड्डे, रोडवरचे खड्डे खूप प्रमाणात आहेत. तसेच दुसरं चॅलेंज आहे ते गटारांचं, म्हणजे जे चेंबर्स आहेत जे जुन्या ग्रामपंचायत काळातले आहेत आणि इथे लोकवस्ती वाढलेली आहे, त्यामुळे ते सातत्याने चोकअप होत आहेत. ते एक निर्मूलन म्हणजे ते एक त्रास आहे.
ओके, तर या समस्या सोडवण्यासाठी आपली ठोस पावले काय असणार?
आणि पाण्याचा एक प्रॉब्लेम आहे. अशा मेजर काही 3-4 प्रॉब्लेम आहेत.
आरोग्य व स्वच्छतेसाठी आपण कोणती व्यवस्था आणणार आहे आपल्या प्रभागात?
आरोग्य आणि
आरोग्य व स्वच्छतेसाठी आपण कोणती व्यवस्था करणार आहात आपल्या प्रभागामध्ये?
ह्यासाठी मी आपल्याकडे नियमित कचऱ्याच्या गाड्या कशा रोज येतील आणि कचरा साफ करायचं मोहीम प्रत्येक वेळेस मी राबवलेली आहे. तसेच आपला परिसर स्वच्छ राहील आणि वेळोवेळी मी डास प्रतिबंधक फवारणी केलेली आहे की जेणेकरून आपल्या प्रभागातील नागरिकांचे आरोग्य हे चांगले राहील.
अजून एक प्रश्न आपल्याला आहे, प्रभागातील पाणी टंचाई आणि पाणी पुरवठ्याचे समाधान, जनतेचे समाधान तुम्ही कसे करणार?
आत्ता आपल्याकडे PMCचे पाण्याची योजना चालू झालेली आहे काही 1-2 वर्षापूर्वी आणि प्रत्येक घराला आपण एक कनेक्शन दिलेले आहे आणि पाणी टंचाईचा प्रश्न हा वेळोवेळी येत नाही. आता पुढे पाईपलाईन ब्रेक झाली तरच हा प्रॉब्लेम उद्भवतो, नाहीतर आता लोकांना बऱ्यापैकी पाणी पिण्याचं साधन आपण उपलब्ध करून दिलेलं आहे.
तर सांगा, आणि एक मला प्रश्न आपला अजून एक म्हणतो, रस्ते सुधारणा व खड्डेमुक्त मोहिमेवर आपले उपाययोजना काय असेल?
मी वेळोवेळी प्रशासनाचा फॉलोअप घेऊन रस्ते डांबरीकरण करून घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. तसेच जे सिमेंटचे रस्ते आहेत तिथे मी स्वतः स्वखर्चाने सिमेंट कॉन्क्रिटीकरण करून दिलेले आहे आणि पुढे जाऊन हे रस्ते मी डांबरीकरण करून लोकांना एकदम चांगल्या पद्धतीने कशी सुखसुविधा मिळेल याचा मी प्रयत्न करेल.
तर अजून एक प्रश्न आपल्याला आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठी कोणती उपयुक्त योजना तुम्ही राबवणार आहात आपल्या प्रभागामध्ये?
मी ज्येष्ठ नागरिकांसाठी एक विरंगुळा केंद्र असतात ठिकठिकाणी, ते मी राबवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचप्रकारे त्यांच्या आरोग्यासाठी ज्या शासनाने काही योजना राबवल्या काढलेल्या आहेत, त्या योजना मी कशा त्यांना घरोघरी मिळतील याचा मी प्रयत्न करेल.
योजना.
तसेच मी काही वैद्यकीय कॅम्प पण घेतलेले आहेत की तिथे नेत्र तपासणी किंवा रक्तदान शिबिर या अशा प्रकारे मी लोकांना आत्तापर्यंत 2 ते 3 कॅम्प माझे झालेले आहेत.
अजून एक शेवटचा प्रश्न आपल्याला असेल की महिलांच्या सुरक्षेसाठी आपण कोणती पावले उचलणार?
महिलांच्या सुरक्षिततेसाठी माझे विचार असे आहेत की रात्री अपरात्री ज्या महिला कामावरून येतात तर त्यांना त्यांच्यासाठी की स्ट्रीट लाईट ह्या चालू पाहिजेत सगळीकडे. एक प्रकाशमय वातावरण मी निर्माण करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचप्रकारे महिलांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी मी वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत त्यांना अप्रोच करणार आणि रोजगार कसा 100% उपलब्ध होईल याचा मी प्रयत्न करतोय आणि करत राहील.
शेवटचा एक प्रश्न आपल्यासाठी राहील, युवकांसाठी क्रीडा व रोजगार कौशल्य विकास काय योजना आखणार?
माझ्या युवकांसाठी तसेच नागरिकांसाठी मी ठिकठिकाणी ओपन जिमचा मी प्रस्ताव सरकारपुढे मांडणार आहे आणि तो राबवायचा मी प्रयत्न करेल. तसेच मुलांना ग्राउंड हे कसं उपलब्ध होईल इथे खेळण्यासाठी, फुटबॉल झाला, क्रिकेट झाला, हे ग्राउंड उपलब्ध करण्यासाठी मी सरकारपुढे प्रस्ताव मांडणार आहे.
जनतेला तुम्ही काही सांगू इच्छिता तुमच्याबद्दल?
जनतेला मी एकच आव्हान करेल की जास्तीत जास्त मतांनी आम्हाला विजयी करून द्या. मशाल चिन्हावरती बटन दाबून तुम्ही आमचा पॅनल असेल, मी सचिन शितोळे देशमुख, तसेच आमचे नगराध्यक्ष सनी कांबळे आणि आमच्या अजून एक स्वीकृत उमेदवार आहेत ज्योतिताई यादव, ह्या आमच्या तिघांनाही भरघोस मतांनी विजयी करा. याच्या मागे कारण आहे, कारण एक विजन घेऊन आम्ही आलेले आहोत आणि हे विजन कंप्लीट करण्यासाठी आम्हाला प्रशासनामध्ये जाणं खूप गरजेचं आहे, तरच हे सगळ्या विजन आम्ही कंप्लीट करू शकू. धन्यवाद.